11वीतील विद्यार्थिनी भाग्यश्री कांबळे ही पहाटे सकाळी तयार होऊन कॉलेजला जाण्यासाठी घरातून निघालेली. काल दिनांक 23ची ही घटना आहे. 17 वर्षीय भाग्यश्री सोबत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना अशी की भाग्यश्री कांबळे ही शहरातील गांधीनाथा कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. कोंडी येथून सोलापूर शहरात कॉलेजसाठी निघालेल्या रिक्षाला MH 13 CT 9479 Solapur विद्यापीठासमोर राष्ट्रीय महामार्गावर पुण्याकडून सोलापूरकडे चाललेल्या कारने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की ह्यामध्ये बसलेली भाग्यश्री कांबळे ही विद्यार्थिनी रिक्षातून बाहेर फेकली गेली. मुख्य रस्त्यावर असलेल्या रिक्षातून फेकली गेलेली भाग्यश्री सर्व्हिस रस्त्यावर आपटली. त्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली. त्याचबरोबर रिक्षात तिच्यासोबत असलेली तिची मैत्रीण ऐश्वर्या सोडगी व 19 या अपघातात गंभीर जखमी झाली आहे. त्याचबरोबर या अपघातात रिक्षात असलेला आदित्य भोसले वय 14 हा 8वी शिकणारा विद्यार्थी देखील गंभीर जखमी झाला आहे. तर ऐश्वर्या सोडगी हिच्यावर अश्विनी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भाग्यश्री कांबळे हिचे वडील निवृत्त कांबळे हे शासकीय सेवेत चतुर्थ श्रेणी कर्मचारी असून भाग्यश्रीला एक बहीण आहे. भाग्यश्रीच्या अपघाती मृत्यूमुळे कोंडी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.